तरी मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामधील उमरी तालुक्यामध्ये आर एस एस मुर्दाबादची स्टोरी ठेवल्यामुळे ओमकार लांडगे नावाच्या बौद्ध तरुणाला आर एस एसच्या गुंडांनी भर चौकामध्ये कुत्र्याने मारलं होतं. तर ह्या गोष्टीचा व्हिडिओ जेव्हा सोशल मीडियामध्ये व्हायरल झाला होता, तर त्या अ, संबंधीची माहिती आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना आम्ही नांदेडच्या रेस्ट हाऊसमध्ये आल्यामुळे त्यांना सांगली होते. तर बाळासाहेब आंबेडकरांनी वंचितच्या कार्यकर्त्यांना तात्काळ सांगितलं की तुम्ही त्या ज्या काही तरुणाला उमरीमध्ये मारहाण झालेली आहे त्याला तात्काळ तुम्ही रेस्ट हाऊसला घेऊन या. त्या बालकाला अ, उमरीमधील अ, संदेश गायकवाड असतील व आविष्कार कदम असेल, या दोन व इतर वंचितच्या कार्यकर्त्यांनी त्याला तात्काळ अ, नांदेडच्या रेस्ट हाऊसला घेऊन आले. तिथेच बाळासाहेब आंबेडकरांनी नांदेडचे एस पी असलेले अविनाश कुमार सर यांना सुद्धा बोलवलं आणि पीडित परिवाराची, जे पीडित बालक होता त्याची भेट करून दिली. एस पी साहेबांनी बाळासाहेब आंबेडकरांकडून आश्वासित केले की अ, जे काही याच्यामध्ये आरोपी असतील त्याला तात्काळ अटक केली जाईल व त्यांच्या दोषीवरती अ, तात्काळ गुन्हे दाखल करण्याची अ, आदेश सुद्धा एस पी साहेबांनी दिले. आणि रात्री तीन वाजता जे काही संबंधित आरोपी होते त्यांच्यावरती रात्री तीन वाजता एफ I R दाखल करण्यात आला. तर मी या व्हिडिओ मार्फत आर एस एस ला सांगू इच्छितो की हे आपलं विचारांचं युद्ध आहे आणि याला आपण विचारानेच लढलं पाहिजे. तुम्ही जर याच्यामध्ये हिंसा आणू पाहता पाहत असाल तर म्हणजे तुमच्यासाठी अवघड आहे, कारण आमच्या अंगामध्ये आजही त्या शूरवीर महारांचं रक्त आहे ज्यांनी एका रात्रामध्ये पेशवाई संपली होती. ही नव्याने पेशवाई स्थापन करणारी आर एस एस जर पुन्हा एकदा या अनुसूचित जाती जमातीच्या व बौद्धांवरती अन्याय अत्याचाराच्या घटना घडवत असेल तर मग ही आर एस एस ला परवडणार नाही, कारण आमचं कवच कुंडल एका साधारण व्यक्ती नसून ते बाबासाहेब आंबेडकरांचा नातू असलेले आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत आणि आमच्या पाठीशी ते सदैव उभे राहतील. तर पुन्हा आर एस एस जर आमच्यासोबत हिंसेनं खेटायला बघली तर मग गावागावामध्ये भीमा कोरेगावचा स्तंभ उभा राहील. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय, भारतीय संविधानाचा विजय असो.